लहान स्वप्न पाहिली म्हणून आयुष्य तिथेच थांबलं काय ग ताई? गृहिणी आहेस म्हणून स्वप्न लहान ठेवलीस तर प्रयत्नही लहानच राहतात. म्हणून मोठं विचार कर, मोठी स्वप्न पहा. लोक विचारतील, हे घर सांभाळून कसं होणार, हे तुझ्यासाठी शक्य आहे का? पण उत्तर देण्याची गरज नाही, कारण तुझं यशच त्यांचं उत्तर ठरणार आहे. तुझी स्वप्न रोज आठव ग ताई, ती मनात नाही तर कागदावर लिही. त्यांच्यासाठी थोडा वेळ काढ, कारण जे लिहिलं जातं तेच एक दिवस घडतं. मोठी ध्येय मोठ्या धैर्य मागतात आणि हे ध्येय कुठे बाहेर नाही, ते तुझ्या आतच आहे. फक्त ते जागं करण्याची गरज आहे. लक्षात ठेव ताई, घर चालवणाऱ्या गृहिणी जेव्हा स्वप्न पाहतात तेव्हा इतिहास घडतो. आणि हो, जग बदलणाऱ्या स्त्रिया कधीच लहान स्वप्न पाहत नाहीत. गृहिणी जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवते तेव्हाच खरा बदल सुरू होतो. आता थांबू नकोस, कमेंटमध्ये लिही, माझं स्वप्न आहे. ही रील सेव्ह कर ताई, कारण जेव्हा कधी स्वतःवर शंका येईल तेव्हा ही रील तुला पुन्हा उभी करेल. ही रील शेअर कर तुझ्या त्या चार मैत्रिणींना ज्या आजही स्वतःला विसरून घरासाठी सगळं करतायत. जर ही रील तुला इन्स्पायर करत असेल तर फॉलो कर, कारण इथे दररोज गृहिणींसाठी अशीच ताकद देणारी एनर्जी मिळणार आहे.